साकोली पोलीस स्टेशन अंतर्गत एका एकवीस वर्षीय तरुणाने एका तरुणीला लग्नाचं आमिष टाकून तिच्यावर अत्याचार केल्याची घटना घडली आहे त्यात पीडित तरुणी गर्भवती झाली मात्र आरोपी तरुणाने तिच्याशी लग्न करण्यास नकार दिला त्यामुळे पीडित तरुणीने या प्रकरणी साकोली पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली त्यानुसार पोलिसांनी आरोपीवर बलात्काराचा गुन्हा नोंद केला आहे मात्र आरोपी पसार झाल्याने पोलीस त्याचा शोध घेत होते मात्र अखेर भंडारा स्थानिक गुन्हे शाखा विभागाने त्या आरोपीचा शोध घेत त्याला अटक करत साकोली पोलिसांच्या स्वाधीन केले उमेश बाबुराव बनसोड तात्कालीन वय एकवीस वर्ष राहणार टोलीवाड साकोली असं या आरोपीचं नाव आहे अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे ठाणेदार नितीन चिंचोलकर यांनी दिली आहे आज पोलीस स्टेशन साकोली येथील अपघात क्रमांक सेहेचाळीस एप्रिल दोन हजार तीन मधील आरोपी उमेश बाबुराव बनसोड हा गुन्हा घडल्यापासून फरार होता गुन्ह्याच्या खेच अशी होती की जो आरोपी आहे त्यांनी फिर्यादीसोबत रेमसंबंध लग्नाच्या आम्ही त्यासोबत बलात्कार केला होता नंतर त्या त्यातून तिला गरज धारण आली होती नंतर त्यांचं लग्नासाठी नाकारल्याने त्या तीनशे शहात गुन्हा दाखल झाला होता त्याच्यात आरोपी हा गुन्हा घालण्यापासून फरार होता मधल्या काळात तो दिल्लीत वाचवत होता नंतर करोनाच्या काळानंतर तो नाकुलीवर आमच्या टीमने याबाबत माहिती घेऊन आणि आरोपीची बद्दल माहिती काढून सतत याचा पाठपुरावा करून माहिती पाहिजे त्याच्यावरून आज रोजी आमची सगळ्यांची प्रमाण करून त्यातील आरोपी बाबुराव बाबुरावंशो व्यास ताब्यात घेऊन गुन्ह्याच्या बाबत विचारून शिकले सर्व गुन्ह्याच्या बाबत त्यांनी माहिती कबुली जरी केली आहे तो गुन्हा केलेला आहे केला होता आणि त्या आता पुढील विक्री तपासून घेतो तपा पुढील तपास करणे पोलिस सापल्या त्याला दिलेले आहेत सर एक दहा वर्षापेक्षा अधिकच्या कालावधीमध्ये अडक आरोपींना पोलिसांनी अटक केल्या अशा किती प्रकारांमध्ये जन्म पोलिसांनी कारवाई के केली होती असं तर वेगळं आहे पण असं फेसिफिक आपल्याला सांगत नाही आणलेलं आहे तर सध्या आरोपी कुठे आहे सापले कुलशिक्षण आता मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम